मुंबई महानगरपालिकेचं बिगुल वाजलंय. देशातील सर्वात श्रीमंत महापालिकेचं बजेट आहे तब्बल 52,000 कोटींचं. BMCवरच्या वर्चस्वाची लढाई आता सुरू झाली आहे. शिवसेना, भाजप, काँग्रेस, मनसे आणि इतर पक्ष आपली रणनीती आखत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या निवडणुकीतील इनसाइड पॉलिटिक्स पाहणार आहोत. काही मुद्दे आणि समीकरणं सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. BMCवर सत्ता मिळवणं म्हणजे फक्त राजकारण नाही, तर प्रचंड आर्थिक आणि प्रशासकीय सामर्थ्य मिळवणं आहे. 2017च्या निवडणुकीत शिवसेना 84, भाजप 82, काँग्रेस 31, मनसेनं 7 जागा मिळवल्या. शिवसेना तर दीर्घकाळ BMCच्या सत्तेत होती. भाजपने मागील निवडणुकीत शिवसेनेला खऱ्या अर्थानं टक्कर दिली. काँग्रेस आणि मनसेचे मतदार काही प्रभागात निर्णायक ठरले. आता यावेळी पुन्हा एकदा ते एकत्र येत आहेत. प्रचारासाठी घोषणापत्र तयार करताना नागरी प्रश्न गोळा करण्याच्या अभियानासाठी भाजपने 17 सप्टेंबरपासून खास मोहीम आखली आहे. प्रत्येक प्रभागात जाऊन लोकांशी थेट संवाद साधला जातोय. नागरिक, व्यापारी, महिला, युवक यांच्याकडून तक्रारी आणि अपेक्षा लिहून घेतल्या जात आहेत. या संवादातून प्रत्यक्ष जीवनाशी निगडीत मुद्दे उचलून घोषणापत्रात टाकले जात आहेत. म्हणजे घोषणापत्र लोकांच्या अभिप्रायावर आधारित असेल, फक्त पक्षाने वरून ठरवलेलं नाही. लोकांशी चर्चा करून घोषणापत्रातील मुद्दे निश्चित केले जातील. भाजपचं घोषणापत्र फील्ड फीडबॅकवर आधारित असावं हा मुख्य हेतू. यासाठी प्रत्येक वॉर्डमध्ये संपर्क अभियान, digital forms, social media posts, बैठकांची मालिका राबवली जात आहे. यामुळे लोकांच्या दैनंदिन समस्या, वाहतूक, आरोग्यसेवा, कचरा व्यवस्थापन, शाळा यावर थेट माहिती मिळते. मुंबईच्या प्रचाराचा टोन आणि रणनीती. भाजपा आपला संदेश विकास आणि भ्रष्टाचार विरोध या दुहेरी फ्रेममध्ये ठेवतोय. थोडक्यात काय, तर भाजपला आपले निवडणूक मुद्दे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पायाभूत सुविधा, metro, coastal road, smart city हे मुद्दे आहेतच. तर शिवसेना UBTतील घोटाळ्यांवर हल्लाबोल करून भाजप उद्धव ठाकरे यांना जेरीस आणू शकते. शिवसेना UBT आणि मनसे या प्रादेशिक पक्षांचं काय, तर प्रत्येक निवडणूक आली की मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मराठीचा मुद्दा आठवतो. परप्रांतीय मुद्द्यावर थोडा सौम्य पण धारावी पुनर्विकासाचा मुद्दा भाजपच्या विरोधात हत्यार म्हणून ठाकरे गट वापरू शकतो. त्यातच दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे दोन्ही पक्ष एकत्र आले आहेत. राज्यात आता महापालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. पक्षांच्या वतीनं बैठका, भेटीगाठी वाढल्या आहेत. सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी विविध पक्षांकडून केली जातच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आघाडीमधून उद्धव ठाकरे बाहेर पडणार असल्याच्या चर्चा होत आहेत. याशिवाय नुकतीच उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या बैठकीला राजकीय किनारही असल्याची माहिती समोर आली आहे.
दोघांमध्ये तब्बल 2.5 तास चर्चा झाली. यामुळे दसरा मेळाव्याला पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच शिंदे यांच्या शिवसेनेनं सुद्धा BMC साठी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. त्यासाठी शिंदेच्या शिवसेनेनं एक 21 लोकांची समिती नेमली आहे. या समितीत रामदास कदम, गजानन कीर्तिकर, आनंदराव अडसूळ, श्रीकांत शिंदे, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा, राहुल शेवाळे, संजय निरुपम, प्रकाश सुर्वे यासारखे नेत्यांचा जो आहे तो समावेश आहे. अशातच शिवसेना शिंदे पक्षानेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कंबर कसलेली दिसून येते. पक्षाच्या वतीनं मुख्य कार्यकारिणी समितीही जाहीर करण्यात आली आहे. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षातील महत्त्वाचे निर्णय या समितीच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. या समितीमध्ये माजी खासदार, आमदार, शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांवरही जबाबदारी सोपवण्यात आली आहे आणि या समितीचे अध्यक्ष स्वतः एकनाथ शिंदे असणार आहेत. अजित पवार यांच्या NCPने BMC जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. NCPने माजी मंत्री नवाब मलिक यांच्याकडे निवडणूक व्यवस्थापनाची धुरा सोपवली आहे. मुंबई निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी नवाब मलिक यांची अलीकडेच नेमणूक करण्यात आली. यानंतर नवाब मलिक पक्ष बांधणीसाठी ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. समीर भुजबळ यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या मुंबई अध्यक्षपदासाठी पक्षाने थेट अध्यक्ष नेमण्याऐवजी निवडणूक व्यवस्थापन समितीची स्थापना केली असून नवाब मलिक यांच्यासह शिवाजीराव नलावडे, सिद्धार्थ कांबळे, आमदार सना मलिक, झिशान सिद्दीकी या नेत्यांचा या समितीत समावेश आहे. आता ही झाली अजित पवार यांच्या गटाची चर्चा. पण मुंबई काँग्रेसमध्ये काय सुरू आहे? तर मुंबई काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे. त्याचा फटका काँग्रेसला नेहमी बसतो. यंदाच्या BMC निवडणुकीआधीही वेगळं चित्र नाहीये. नसीम खान आणि भाई जगताप हे वर्षा गायकवाड यांच्या विरोधात आहेत हे वारंवार समोर येत आहे. या अंतर्गत वादामुळे काँग्रेस पक्ष सुस्त दिसतो. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी सज्ज हो म्हणणारं नेतृत्व खरंच काँग्रेसकडे शिल्लक आहे का, हा प्रश्न आहे. जुने जाणते नेते गुरुदास कामत आणि मुरली देवरा यांची कमी काँग्रेसला जाणवत असेल. काँग्रेसचा मुंबईतला बेस अजूनही मुस्लिम, उत्तर भारतीय, दलित आणि काही मराठी मतदार वर्गांवर टिकून आहे. संविधानिक मूल्य आणि धर्मनिरपेक्षता, त्यासोबतच भाजपा आणि मनसेकडून होणाऱ्या ध्रुवीकरण या राजकारणाला उत्तर देण्याचं काम काँग्रेसकडून होऊ शकतं. मुंबई सर्वांची आहे हा नारा प्रचारामध्ये काँग्रेसकडून दिला जाईल. शहराची नालेसफाई, स्वच्छता हा मुख्य मुद्दा काँग्रेसकडून उचलला जाऊ शकतो. त्यासोबतच काँग्रेस मुंबईतल्या दैनंदिन प्रश्नावर भर देण्याची शक्यता आहे. कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण व्यवस्था सुधारण्याचं आश्वासन हे मुद्दे प्रभावी ठरतील. मोठ्या प्रकल्पांपेक्षा लोकांसाठी रोजच्या सोयी महत्त्वाच्या हा संदेश दिला जातोय. कोस्टल रोड, मेट्रो प्रकल्प, धारावी प्रकल्प असे मुद्देही आगामी BMC निवडणुकीत गाजणार यात शंका नाही. तर पाहिलं ना, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे फक्त नगरसेवक निवडून आणणं इतकंच नाही, तर सत्तेचा, निधीचा आणि कंत्राटांचा आणि मुंबईच्या भविष्यातल्या विकासाचा संघर्ष आहे. भाजप विकास आणि भ्रष्टाचार विरोधी या अजेंड्यावर उतरत आहे. शिवसेना UBT आणि मनसे मराठी आणि धारावी पुनर्विकासवर भर देत आहेत. शिंदे गट स्वतःची मजबूत यंत्रणा उभारतोय. अजित पवारांची NCP Nawab मलिकांच्या नेतृत्वाखाली नवी रणनीती आखते आणि काँग्रेस मुंबई सर्वांची या घोषणेसह मुस्लिम आणि उत्तर भारतीय आणि दलित मतदारांवर फोकस करते. थोडक्यात, ही निवडणूक केवळ मुंबईचं राजकारण ठरवणारी नाही, तर महाराष्ट्रातील आगामी राजकीय समीकरणांनाही दिशा देईल. आता पाहावं लागेल मुंबईकर कोणावर विश्वास ठेवतात, विकासावर की राजकारणावर? हा निकालच मुंबईचं भविष्य ठरवेल. हा विषय तुम्हाला कसा वाटला याविषयीचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?